हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर संध्याकाळचे वाजले होते 4:30-5 आणि मुलांसोबत जरा वेळ आडवं पडलं आणि उठल्यावरती असं झालं की मी झोपेमध्ये पण I think डोंगर उचलला एवढं दमायला होतं मला कधी कधी. म्हणजे झोपते मी तर काय होतं I don't know, पण खूप दमलेली असते. तर इथे कढीपत्ता धुवून वगैरे स्वच्छ वाळवायला ठेवला होता, आता जरा बऱ्यापैकी वाळलेला आहे. तर आज ना माझं मीशोचं प्रोडक्ट आलं, ते म्हणजे मी ना ह्या ज्या आपल्या बॅग्स असतात कचऱ्याच्या, त्या मी ऑर्डर केल्या होत्या ह्या ब्ल्यूवाल्या, कारण की मी लास्ट टाईम घेतल्या होत्या ना, त्याची क्वालिटी खरंच खूप चांगली आहे. तर त्या संपल्या आणि परत मागवायच्या होत्या, मग मी जास्त मागवल्या ह्या वेळेला. तर ह्याची जी क्वालिटी आहे ना ती खरंच खूप चांगली आहे. आपल्या ब्लॅकवाल्या असतात त्याच्यापेक्षा पण सुंदर आहे, साईज पण चांगली आहे. आणि मेन म्हणजे ब्लॅकवाल्या कशा खूप कचरा भरला उचलताना त्या कधी कधी फाटायची भीती असते, ह्याचं तसं काहीच नाही. म्हणजे मी खरं सांगते, जर तुम्हाला भेटत असेल तर मीशोवरून नक्की एकदा घेऊन ट्राय करा. तर आज आहे साबुदाणा बनवायचं आहे. आज साबुदाणा खिचडी खायची होती मुलांना, तर म्हटलं चला, तर इथे दोनच मिरच्या घेतल्या, त्या बारीक चिरून घेतल्या आणि म्हटलं आता चला सुरुवात करूया. सध्या मी हे लाकडाचे स्पून एवढ्यासाठीच वापरते कारण की माझ्या ज्या कढई आहेत ना त्या पितळेच्या वगैरे आहेत, आणि जेव्हा आपण स्टीलचे वगैरे चमचे घेतो आणि असं ठकठक <laughs> जेव्हा आपण आपटतो कढईच्या कॉर्नरवर किंवा भांड्यावर, तेव्हा ना त्याचे ते वण उठतात त्या भांड्याला. त्याच्यामुळे मग मला हे जे लाकडाचे चमचे घेतले ते खूप बेटर वाटले त्यामुळे. तर म्हटलं ठीक आहे, आपण आता हेच वापरत जाऊया. त्यामुळे सध्या मी लाकडाचे चमचे वापरते. तर इथे मी साबुदाणा भिजत घातला होता दुपारीच आणि कढीपत्ता, जिरं, हिरवी मिरची असं सिंपल अशी फोडणी आपण जशी देतो तशी टाकली. छान साबुदाणा टाकला आणि परतून घेतला. साबुदाणा ना व्यवस्थित परतला ना तरच त्याला खरं तर चांगली चव येते. तर इथे छान मी आधी तेलामध्ये परतून घेणार आहे, त्याच्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. मी बटाटा नाही घातला कारण की आमच्या घरामध्ये बटाटा अजिबात कोणाला आवडत नाही. म्हणजे असा भाजीत बटाटा, सगळ्यात बटाटा नको, फक्त बटाटा वड्यामध्येच बटाटा आणि समोशामध्ये बटाटा किंवा चाटमध्ये, त्याच्या व्यतिरिक्त बटाटा कोणीच खात नाही घरामध्ये, मुलंसुद्धा खात नाही. म्हणजे कधी भाजी बनवायची वगैरे तर नाही आवडत. तर इथे छान आता साबुदाणा हे परतून घेतला आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर मी ऑलरेडी आपला बनवून ठेवलेलाच असतो, तर ह्यामध्ये 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आणि छानपैकी पुन्हा त्याला एक 5 मिनटं ना परतून घेतलं. म्हणजे असं खूप सारं सतत नाही हे करायचं, एक 2-3 मिनिटांनी 2-3 मिनिटांनी त्याला छान असा परतत राहायचं. आणि अशा पद्धतीने आपली इथे साबुदाण्याची छान अशी खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत झाली आहे, अजिबात चिकट अशी झालेली नाही आहे किंवा कुठेही चिकटलेली नाही आहे. मस्त मोकळी आणि मऊसूद अशी झालेली आहे खिचडी. तर मुलांना घरातलंच काहीतरी बनवून देणं हे मला जास्त बेटर वाटतं. कधीतरी मागवतो, नाही असं नाही बाहेरचं, पण जास्त करून घरातलंच. त्याच्यामुळे आता हे पहिली मुलांची बारी आहे खिचडी वगैरे द्यायची, त्यांना आधी देते, कारण की त्यांना सगळ्यात जास्त भूक लागलेली असते आणि त्यांचं आपलं खाऊन होऊन पण त्यांचं चालूच असतं, त्यामुळे पहिलं त्यांना द्यायला लागतं, म्हणजे त्यांचं वेळेवर होऊन जातं. तर इथे सगळ्यांना सर्व वगैरे केली. आता म्हटलं चला आपण पण थोडं खाऊ. तर मी फॅन फास्ट केला होता, कारण की खूप गरम होतं म्हणून, आणि तो फॅन चालतो की नाही मला विचारात पडली मी नक्की मी चालू केला आहे की नाही वगैरे. तर मस्त इथे खिचडी वगैरे खाऊन झाली. संध्याकाळचा चहा घेत होती बाहेर बसून पाळण्यावर. तेवढ्यात तिथे मलांक आला आणि मलांकने उद्योग करायला सुरुवात केली. त्याच्या स्कूलच्या बुकमध्ये काहीतरी आपलं रायटिंग करत बसला होता आणि आमचा आरडाओरडा तिथे चालू होता की करू नकोस वगैरे अशा पद्धतीने. नाश्ता झाला किंवा जेवण झालं की किचनचा ओटा आवरणं गरजेचंच आहे. ते कितीही तुम्ही काही करा, ते बनवा साफ करा, बनवा साफ करा, हेच चालू असतं. हा जो तुम्ही ब्ल्यू कलरचा बॉक्स बघताना 4 खणांचा आहे. हा आलं लसूण खोबरं आपलं सॉरी आलं लसूण हिरव्या मिरच्या कढीपत्ता ह्या ठेवण्यासाठी खूप छान आहे. कारण की मी ह्याच्या आधी पण एक केला होता, तो खूप मोठा होता, पण हा त्यातल्या त्यात साईजमध्ये छोटा असल्यामुळे फ्रीजमध्ये जास्त जागा घेत नाही. तर मी मिरच्या वगैरे सगळं खूप होत्या, मग मी एका ह्याच्यात मिरच्याच केल्या होत्या जास्त. मग ते आता कमी झाल्यामुळे ते सगळं सेपरेट केलं. आलं वगैरे होतं मी ते त्याच्यामध्ये काढून ठेवलं. तर ज्यांना वाटतं की हा कामाचा नाही, हा कामाचा खूप डबा आहे. एकाच वेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टी आरामात भेटतात किंवा लसूण वगैरे आणि व्यवस्थित राहतं, अजिबात खराब वगैरे होत नाही ह्याच्यामध्ये. तर इथे मी ना हे तुषारचं लाकडी घाण्याचं तेल वापरते नेहमीच. तर सगळा किचन वगैरे आवरून झाला, भांडी बिंडी सगळी घासून झाली की मस्त असा किचन असतो तो आपला चकाचक दिसायला लागतो आणि त्याच्यामध्येच मध्येच मुलं येतात, हे पाहिजे ते पाहिजे खायला, चालूच असतं. आणि मुलं आहेत म्हटलं तर दिवसभर चालूच राहणार, पण कधी कधी ह्या गोष्टींना ना इरिटेट होऊन जातात, रे तेच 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 काय, जरा तरी 5 मिनटाची शांतता द्या वगैरे. भांडी वगैरे छान घासून वगैरे घेतली, कारण की मुलांचे टिफिन वगैरे असतात, त्यामुळे संध्याकाळी भांड्यांचा बराच राडा असतो. आणि संध्याकाळी ही भांडी घासली ना की मग रात्रीच्या जेवणाची एवढी भांडी पडत नाहीत, मग ते थोडीफार असले की तेवढ्यात तेवढ्या घासून होऊन जातं. भांडी झाली, छान किचन आवरून झालाय, मस्त असा चकचकीत दिसतोय, व्यवस्थित सुटसुटीत. पण अजून रात्रीचं जेवण होणं बाकी आहे. तर अरे त्या विचारानेच मला परत टेन्शन आलं, अरे बापरे आता परत रात्रीचं जेवण, परत पसारा होणार सगळा. म्हणजे किचनमध्ये स्वयंपाक बनवा आवरा, स्वयंपाक बनवा आवरा, हेच चालू असतं. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.